लातूर शहरासह जिल्ह्यात बुधवारी सायंकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातील उदगीर, रेणापूर, शिरूर, अनंतपाळ आणि जळकोट तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. तसेच उदगीर तालुक्यातील धडकनाळ, बोरगावला पुराच्या पाण्यानं वेढलंय. गुरुवारी सकाळी 8 वाजेपर्यंत 24 तासात जिल्ह्यात सरासरी 62.8 मिमी पाऊस झालाय. विघ्नहर्ता गणरायाबरोबर पावसाचं पुनरागमन झालंय. बुधवारी रात्री मुसळधार पावसाने जिल्ह्याला अक्षरशः झोडपून काढलं. त्यामुळे जिकडे तिकडे पाणीच पाणी झालंय. जिल्ह्यातील नद्या दुथडी भरून वाहत असून अनेक ठिकाणच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. कर्नाटकातील इंचूर नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने लातूर जहिराबाद महामार्ग बंद झालाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक सोलापूर हैदराबाद मार्गे वळवण्यात आली आहे. तसंच जिल्ह्यातील मानकेश्वर उदगीर मार्गावरील इंद्रराळ येथील पुलावरून पाणी वाहत आहे. बेटकुळ निलंगा मार्गावर पूल, अतनूर येथील पूल पाण्याखाली गेलाय. त्यामुळे उदगीर अतनूर बारहाळी रस्ता बंद आहे. उटी आणि आलमला रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद आहे. दैठणा येथील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे अजनी उदगीर वाहतूक बंद आहे. औसा ते हसलगण रोडवरील जवळगाववाडी येथील पुलावरून पाणी जात असल्यामुळे हा मार्ग बंद आहे. एकंबा येथील पुलावर पाणी असल्यामुळे तोही मार्ग बंद आहे. धडकनाळ बोरगावच्या पुलावर पाणी आल्याने उदगीर देगलूर मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. शेडोळ तालुका निलंगा येथील ओढ्याच्या पाण्यामुळे रस्ता बंद असून निलंगा उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी या ठिकाणी भेट देऊन गावकऱ्यांना दक्षता घेण्याबद्दल सूचना दिल्या. लातूर जिल्ह्यात 24 तासात सरासरी 62.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात 28 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता संपलेल्या 24 तासात सरासरी 62.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यामध्ये जळकोट तालुक्यात सर्वाधिक 77.7 मिलीमीटर तर उदगीर तालुक्यात सर्वात कमी 50 मिलीमीटर पाऊस झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.